जगप्रसिद्ध असलेल्या वजराई धबधब्याजवळ भीषण अपघात, टेम्पो ट्रॅव्हलर दरीत कोसळली. 4 ते 5 गंभीर जखमी, जखमींना सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केलं दाखल. कोल्हापूरवरून पर्यटक वजराई धबधबा पाहण्यासाठी आले असताना घडला अपघात. टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये 14 ते 15 जण असल्याची माहिती. मोठ्या प्रमाणात कास बामणोली या परिसरात प्रचंड धुकं असल्यानं ड्रायव्हरला अंदाज न आल्यानं अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.